नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी की नाही मिल्कशेक बनवला आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार. खूप साधी सिंपल आहे, तुम्ही नक्की नक्की घरी ट्राय करा. आणि हे 1 लिटर दूध आहे आणि त्याच्यातून आता मी ही मलाई काढून घेते, म्हणजे साय. तुम्हाला पाहिजे असली तर तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही, पण मी कसं आहे ना घरी तूप बनवते, त्यासाठी साय काढून घेते. बघू शकता किती जाड आहे. आणि हे आपलं की नाही तबेल्यामधलं दूध आहे, कोट्यामधलं, तर असं. आणि ते 1 वाटी दूध काढून घेतलं आहे मी. आणि ती छान अशी उकळी आली आहे दुधाला. त्याच्यात आपण आता 1 वाटी साखर टाकूया. 1 लिटरमध्ये 1 वाटी साखर, तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं. 1 वाटी टाकली तर नॉर्मल होणार, जास्त गोड पण नाही होणार, कमी पण नाही. असं छान ढवळून घेऊया. आणि ते दुधामध्ये ना आपण कस्टर्ड पावडर मिक्स करूया. आणि हे 3 चम्मच मी कस्टर्ड पावडर घेतले 1 लिटर दुधासाठी, हे मेजरमेंट आहे. आता हे सगळं छान असं ढवळून घेते ह्या दुधामध्ये. गोटड्या नाही व्हायला पाहिजे, कसं ह्याच्यातनं कॉर्नफ्लॉवर असतं ना, त्याच्यामुळे गोटड्या होऊ शकतात. आणि आता हे की नाही थोडं थोडं करून आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे. असं छान खालून म्हणजे बुडापासून आपल्याला ढवळायचं, नाही तर खाली की नाही कॉर्नफ्लॉवर चिटकून बसू शकतं, म्हणजे कस्टर्ड पावडर त्याच्यात असतं. तर असं हे व्हॅनिला इसेन्स आहे, तर हे आतमध्ये टाकून घेऊया आपण. आणि त्यानं कशी ना चव एकदम छान येणार. आणि आपलं आता तयार आहे. बघू शकता पूर्ण पातेलं भरलेलं होतं, आता किती कमी झालं आहे. कमीत कमी अर्धा तास तरी लागलं, जास्त वेळ नाही, फक्त अर्धा तास. तुम्ही स्वयंपाक करत करत पण एका साईडला हे करून घेऊ शकता फटाफट, असं खूप सोपं आहे. आता हे एका बाउलमध्ये असं छान काढून घेतले. बघू शकता की खाली पातेल्याला बिलकुल चिटकलं नाही आणि गोटड्यासुद्धा झाल्या नाही. तर असं हे बघा किती घट्ट झाले ना, हे अजून घट्ट होणार. आता आपण हे थंड होऊ देऊ. आणि फ्रीजमध्ये मी ठेवलेलं, तर बघा अजून जास्त घट्ट झालं आहे हे. तर आपण आता की नाही बाउलमध्ये घेऊया. आणि ते मी बदामाचे काप घेतलेत आणि पिस्तासुद्धा. आता हे बाउलमध्ये असं छान काढून घेते. माझी मुलं तर आज खूप खुश होणार, कारण त्यांना की नाही खूप खूप आवडतं. आणि मी एक की नाही एक्स्ट्रा असं करून ठेवते घरी, कोणी आलं ना तर लगेच द्यायला बरं पडतं. आणि की नाही हे एक हप्ता तरी राहू शकतं फ्रीजमध्ये आरामात. त्यासाठी मी 1 लिटरचं केले ना, आता माझी मुलं 4-5 दिवस हे एक एक वाटी असं घेऊन खाणार. आता टुटी फुटी टाकून घेते. आणि तुम्हीसुद्धा नक्की नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा की कसं झालेलं. चला बाय. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.